नमस्कार, shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. स्वामींची सेवा, स्वामींची माहिती, स्वामींची पूजा, स्वामींची नित्यसेवा, स्वामींची पारायणं आणि स्वामींना तर आपण काही जाणू शकत नाही पूर्णपणे, पण थोडीफार माहिती जी काही आपल्याला स्वामींच्या सेवेतून मिळालेली आहे, जे काही अनुभव मिळालेले आहेत, तर तेच आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या या चॅनलवर मी अपलोड करत असते. तर तुम्हालाही स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा आवडत असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. gurucharitr parayan हे तर सर सगळीकडं आता दत्तजयंतीनिमित्त सगळेच करत आहेत. काहींचा तर नियम असतो की वर्षातून एकदा किंवा दोनदा ते पारायण करतातच. दत्तजयंतीला तर हमखास त्यांच्याकडनं पारायण होत असतं. असा काहींचा नियम असतो, काहींचा संकल्प असतो की gurucharitr parayan करायचं आहे. पण काही अडचणी त्यांना अशा आल्या की त्यांना gurucharitr पारायणाला बसता येणार नाही. ते gurucharitr पारायणासाठी तासन तास तेवढा वेळ ते बसू शकत नाही. उदाहरणार्थ तुम्ही घ्या की आजारी आहे, त्यांना बसता येत नाही, खूप अशक्त झालेले आहेत, खूप विकनेस आलेला आहे, तर त्यांना गुरुचरित्रासाठी बसता येत नाही. आणि त्याचे नियम पण असतात, ते पण आपल्याला सहजासहजी पाळता येत नाही. जो माणूस सुदृढ असेल तर तोच हा gurucharitr करू शकतो पारायण. तुम्हाला तुमच्या सोयीने बसता उठता नियम पाळण्याचीही गरज नाही, अशा पद्धतीचं gurucharitr parayan मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या gurucharitr पारायणाचे फलप्राप्ती तुम्हाला आपण जे gurucharitr मूळ वाचतो दिंडोरी प्रणीत, तर त्याची जेवढी फलश्रुती आपल्याला मिळते याची देखील तेवढीच फलश्रुती आपल्याला मिळत असते. तर हा जो तुम्ही आता स्क्रीनवर बघताय श्री गुरुचरित्र कथासार, हा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथ तेवढाच पवित्र असा आहे की आपला जो दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तेवढाच पवित्र हा देखील ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हेल्थ इश्यू असेल, तुम्हाला जास्त वेळ बसता येत नसेल, तर तुम्ही हा ग्रंथ नक्कीच पारायण या ग्रंथाचं करून बघा. मी स्वतः हा ग्रंथ वाचन केलेला आहे, मी स्वतः या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. तुम्हाला याचे नियम पाळण्याची देखील काही गरज नाही, कारण की तुम्हाला त्रास होत आहे. देव काही एवढा वाईट नाही की आपलं वाईट करेल. चुकीची माफी मागायची, महाराजांना सांगायचं की मला हा त्रास होत आहे, त्यामुळे मी नियम कोणतेही पाळणार नाही आणि तुमचं gurucharitr parayan जे आहे ते माझ्याकडून तुम्ही ती सेवा करवून घ्या. नियम पाळणे तेवढं मला ते शक्य होणार नाही देवा, जेवढी सहनशक्ती मला तुम्ही देताय वाचण्यासाठी तेवढी मला सहनशक्ती द्या आणि माझ्याकडनं हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या, अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करा. आणि काही चुकत असेल तर माफी मागून घ्या आणि सांगून तुम्ही पारायणाला बसा.
आता वाचन कसं करायचं? जे गुरुचरित्राला नियम आहेत तेच नियम या ग्रंथासाठी देखील आहेत. या ग्रंथाला एकच वेळ निवडायची आहे, त्याच वेळेत तुम्ही पारायणाला बसायचं आहे. वाचन करत असताना मध्येच उठायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही. मध्ये पारायण तुम्ही जर करणार असाल तर परान्न तेवढं तुम्ही वर्ज्य करा. एक भुक्त राहणार नसाल तर तेही चालेल, कांदा लसूण पाळणार नसाल तर तेही चालेल, तुम्ही खाली झोपायचं तुम्हाला होत नसेल तर तेही चालेल, पण परान्न हे तुम्ही वर्ज्य करा, परान्न घेऊ नका.